मुंबईतील विद्यविहार परिसरात भीषण आग लागल्याची बातमी समोर येते. मुंबईतील एका आठ मजली निवासी इमारतीच्या पाचव्या मजल्यावर भीषण आग लागली आहे. मुंबईतून आज दिवसभरातून आग लागल्याच्या बऱ्याच बातम्या आज पाहायला मिळत आहेत. मुंबईतील एका निवासी इमारतीतील एका फ्लॅटमध्ये भीषण आग लागली आहे. माहितीनुसार विद्यविहार परिसरातील आठ मजली इमारतीत लागलेल्या आगीमुळे सगळीकडे भीतीचं वातावरण पसरलं आहे. अग्निशमन दलाच्या अनेक गाड्या घटनास्थळी आता दाखल झाल्या आहेत, मात्र आग विझवण्याचं काम सुरू आहे. सुदैवाने या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. अग्निशमन विभागाला याची माहिती मिळाली तेव्हा अग्निशमन दलाच्या गाड्या, पोलीस आणि बीएमसीचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. आग विझवण्याचं काम सुरू आहे. मुंबईतील विद्यविहार परिसरातील एका निवासी इमारतीच्या फ्लॅटमध्ये आज संध्याकाळी भीषण आग लागल्याने नागरी संस्थेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. घटनास्थळी किमान आठ अग्निशमन दलाच्या गाड्या आणि इतर अग्निशमन दलाच्या गाड्या उपस्थित होत्या. माहितीनुसार या घटनेमध्ये सुदैवाने कोणीही जखमी झालेले नाहीये, कोणतीही जीवितहानी यामध्ये झालेली नाहीये.